भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या निमित्त आज सभागृहात मोठे संख्येने उपस्थित असले म्हणजे सगळे आदिवासी समाजाचे भाव भहिण त्याचप्रमाणे इतर समाजाचे अनेक मित्र मंडळी पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक मिडिया तुका सगळ्यात माझं पहिला नमस्कार ह्या कार्यक्रमाच्या आशिल्ले आदरणीय उठा संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री ज्याने सहकार क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा आपल्या स्वतःच्या ताकदीत एक क्रांती घडवणारे श्रीमान प्रकाश सर आमचे वर्किंग प्रेसिडेंट श्री विश्वास बाब गावडे आमचे जनरल सेक्रेटरी श्री धोटादास बाब गावडे आमचे कानपूरचे कन्व्हिनर श्री दयाबाब गावकर सलसेटचे कन्व्हिनर श्री रोनाल्डोबाब गोन्सावीस उपस्थित आशिले सगळे तालुक्याचे निमंत्रक ज्या सगळ्या फुडाऱ्यांनी ह्या समाजा उभारी खातीर गेली कित्येक सा आपले योगदान सगळे फुडारे आणि ह्यास उपस्थित सगळ्यांक सगळ्यांना परत एकदा नमस्कार बिरसा मुंडा हेचे विशयी माहिती बरीचशी तुमकां आदरणीय प्रकाशेडी त्यांच्या भाशणांतल्यान तुमकां मेळिल्ली आसा हांव अशें म्हणतो की गांधी से पेले गांधी गांधी बिफोर गांधी देशातलो पहिला मनीस जो ब्रिटिशांच्या विरुद्ध लढपाचे धाडस दाखले भगत सिंग राजगुरु यांच्या पेक्षा तीस वर्ष पहिलो याच बिरसा मुंडा ब्रिटिशांक उघडपणान आव्हान दिले आशिल् आणि आम्ही सदांच म्हणतात एक फुडारी जाडारी फुडारी त्यांना घट्टा ज्या लोकांचे अन्याय मागे जात का तर धर्म काय लागणार ज्या गावां तो रावतालो त्या गावांचे कितलेशे अन्याय जाताले जी झाडा पेडां मुळा हे सगळे काही गोष्टी पट भरपचे जे साधन जे आशिले माध्यम जे आशिले तेच तर उफडून उडून या सगळ्या लोकांक बेगर करपाचे षडयंत्र त्या वेळेला ब्रिटिशाच्या फुडाऱ्यांनी केले आशिले अधिकाऱ्यांनी केले आशिले आणि संपूर्ण देशा एक नजर जर मारली जाल्यार हांव आजूय सांगता पयलूय आशिल्लें कारण हा या अनुभवा वेळेला सांगता प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घेऊन सांगता की हा बऱ्याचशा ह्या ट्रायबल जे एरिया जे असतातल्या वेगवेगळे वेगळे राज्य जे राज्यांच्या खूपशा जाग्यांनी हा पविल् राज्यांनी पाविल्ले असा आणि जे वेळेचे हा येतं असं कळटा त्या वेळ बरेचशे आदिवासी समाजाचे तरणाटे जे वेगळे वेगळे क्षेत्रात आपले पी एच डी करतात किंवा फुडारी असतात राजकीय फुडारी असतले सामाजिक फुडारी असतले किंवा समाजात मुखार खातीर त्यांच्यावर अन्याय झाले त्यांच्याकडे संवाद साधत असता परंतु हा फुडारेचेर उलयतालो की आणि ते असटतिळक किंवा आपले जीवन मुखार घालून किंवा आपल्या थोक्यानं घालून ह्या लोकांक हात दिवपाचो कोणी जर मनान जर हाडले जाल्यार ते बिरसा मुंडा म्हणले ताजे पयलू सुद्धा आदिवासी समाजाचे फुडारी आशिल्लो बुद्धू भगत नावाचो सतराशे चौसष्टात जेव्हा रेव्हेन्यू टॅक्स हो विषय जेव्हा आयलो त्या वेळाचेर सुद्धा लढाई तशी सुरूच आशिल्ली परंतु भगवान बिरसा मुंडा ह्याने चेतन निर्माण केली कारण खंचे आंदोलन मुखार जर वर्तले किंवा खो जर अन्याय जर झालो असा त्या अन्यायाच्या विरुद्ध जर आम्ही आवाज जर करतले जे एक तकली किंवा एक आवाजान काही जवळ शकना आज टेक्नॉलॉजी आता त्या वेळ एक अठराशे शहाण्णव किंवा नव्वदच्या ह्या दशकांतर कसलीच तरीची टेक्नॉलॉजी नाशिली तरी असताना ह्या मनशान जवळ जवळ सात हजार लोकांचो जमाव केलो आणि त्यांना सांगले तुमचा अधिकार किती असा आम्ही कोण आशिल्ले कोण आसात आणि आम्ही कोण जाय त्यांचे तकडे घालून एक एक उठाव केलं आणि उठाव करता तशे करता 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 तसेच असता आज संसारात सुद्धा जी कोण गोष्ट स्थापन करता खरी त्याच्यापासून बऱ्याचशो नसाई घडतात आणि म्हणूनच हे सगळे ब्रिटिशाच्या विरोधात लट्ट लढता शोके अजून थोडेसे आमिष दाखले गेले गेले आणि 500 रुपयाचे अच्छे दोटी एकर एकर यांच्यात औती मौती अशी लोमनीस बळी पडलो आणि भगवान बिरसा मुंडा क कंप्लेंट करून त्या थाव ठाव ठिकाणो आता पता जो आसा पतो जो असो कोणी पत्तो जो असो कोणी त्या ब्रिटिशांच्या अधिकारिक दिलो आणि ते कैद इद झाले क इद नंतर बऱ्याचशो काही गोष्टी सरां फक्त कैद झाले नंतर घडले आणि एकोणीशे म्हणजे नऊ जून जून एकोणीशे ह्या दरम्यान हंड्रेड <स्थाँगा> <ने देन ना। स्थाँगा> त्या <ताँगा। स्थाँगा> दरम्यान त्या शेवटचा श्वास घेतला होच बिरसा मुंडा जे एक मनीस अख्खे ब्रिटिशांच्या विरोधात आपल्या धनुष्य बनाच्या वरवी आज सगळ्या ह्या मोठे मोठे बंदूक धारक स्वतः धारा दर करता त्या मनुष्यां जर एक चूक करून शिरली रामकृष्ण हा हो आदिवासी समाज आणि त्यांच्यावर झालेलो अन्य जो असा तो घडी कित्येक वर्षांनी जो पैस झालो तो केंद्र जाऊपाशिल्लो पण एका कारणीभूत ह्याच समाजातल्या लोक आणि वास्तविकता आम्ही जर पळले तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीन इतिहासात सुद्धा अशोध गोष्टी घडलेल्या शिव स्वकीयच आज आपल्या मनीस जो असा त्याच्या सोपोपाचा प्रयत्न करता लिडर हो केन्ना घट्टा जदय वेळाचेर ताजे विचार आचार ता जे असतात ते आचार जे असतात ते सुविचार जे असतात ते संस्कार जे असतात ते संस्कार माध्यमातल्या आणि भितर आशिल्लो तो स्वाभिमानाचो बाण जो आसा पहिली त्या स्वाभिमानाच्या बाणाक आणि अभिमानान जो जगप शकता त्या देवळाचेर लिडरांचे फॉलोवर्स जे असतात पहिली ते फॉलोवर्स लिडर, लिडर तयार करतात लक्षांतरात लिडर जन्मदाच केनाच जन्म केना लिडर हो फॉलोवर असले जाल्यारूच घडपाक शकतास बरेचसे काही गोष्टी आपण लिडर हो स्वतःच्या कपॅसिटीचे झाला त्यांना मस्ती ज्या वेळाचे तकलेन जे मस्तकान जे मांडत त्या रस्त्या रस्त्यावर घेता आणि बडबडा ही वास्तविकता इतिहासान सुद्धा गोष्ट झालेली आहे आणि म्हणूनच हा उलयतां मागीर ते राजकीय फुडारी सामाजीक फुडारी असू किंवा आणि किती असू ज्या लोकांनी फुडारी केले त्यांचं घात मात केन्ना जाऊ त्यांचा विश्वास घात म्हणतो तो केन्नाच करपाक जायना कारण तुमच्या जा स्वतःच्या कापास्तातीचे तुम्ही केन्नाच काय मिळेल ना कारण दुसऱ्याचो तिथून घाम असा दुसऱ्याच तिथून विचार असा दुसऱ्या तिथून सगळे किती त्याग असा जो त्याग बरेचशा लोकांनी केलेलो असत हे काही जण विसरतात आणि आपण अड्डे फुडे काढून बरेचशे मागीर बड्ड बापूय प्रयत्न करता हांव इतलेच म्हणटलो की हांवें म्हणिल्ले भगत सिंग सुखदेव राजगुरू आनी म्हज्या फाटल्या उठाच्या प्रेरणाच्या द्विदशक सोळ्याच्या निमित्तान हांवें म्हणिल्ले आशिल्लो मयेचो शेतकाऱ्याला भूत बाळा राया मापारी सुद्धा तरणेपणान ताणीन बलिदान वेंगयले आणि तरणेपणान बलिदान तेच लोक घडिल्ले असतात आम्ही इतिहासात घेयात कितलेशे फुडारी असतात जे थरडेपण त्यांनी लोकांच्या हिता खातीर आपले बलिदान दिले दिसो मझो मंगेश गावकर आणि दिलीप वेळेपै आशिल्ले आणि म्हणूनच ज्या वेळेचे अन्याय घटनात्मक अधिकार हक्का खात ज्याद्या वेळेचे लढतात त्यो काही गोष्टी मिळवते तितलेच महत्वाचे आशिल्ले बिरसा मुंडा ब्रिटिश सरकारचे विरुद्ध किंवा ब्रिटिशांचे विरुद्ध लढलो आज दुर्दैव जाऊन असा की कि गेली कित्येक वर्ष हो समाज आदिवासी समाज उभोईचो आमच्या स्वक स्वकीयांचे विरुद्ध आवाज उठवतो पडलो कारण या लोकां आदिवासी समाजचो आवाज केन्नाच मोठो जाल्लो नाका आशिल्लो आणि अजूनही बरेचशा जणांक नाका अजूनही परत एकदा सांगता अजूनही बरेचशे जणांना कारण आदिवासी समाज जर मुखार गेलो जर हे लोकांचे ते गुलामगिरी केकर जाणार म्हणून ह्या लोकांक गिरात पण हे केंद्र जातले हे जी युनिटी युनिटी जर स्ट्रॉंग जर असली जर ते आम्ही सगळ्यांक प्रतिउत्तर देऊ देऊप शकतो म्हाका दिसता अशेच तरेचे प्रती धा नोव्हेंबर म्हाका दिसता गोंयचे इतिहासातलो एक सुवर्ण अक्षर आनी लिवपा सारको एक दीस जावन आसा जो गोवा इंजिनियरींग कॉलेजी द्विदशक पुर्ती सोहळो आणि त्या दिसा जे ऐतिहासिक बार जे राईट जे सरकारा मुखार मांडिल्लो आसा तो न भूतो किंवा न भविष्य जर जालो जाल्यार ठामपणे सांगपाक हो आदिवासी समाज हो रेकॉर्ड करतलो हो म्हाका पूर्ण विश्वास आसा कारण आदिवासी समाजाचा विचार असा शिक्षण असा काही जण आपल्या वैयक्तिक फायद्या खातीर वैयक्तिक स्वार्था खातीर का जो काही गोष्टी करतात त्या बळी पडू नका माध्यमातल्या संपूर्ण गोयच्या आदिवासी उल जाऊन असा बिरसा मुंडाची जयंती आम्ही गेली सात वर्ष इतल्याच मनयताले किंवा ऑब्झर्व कारण बिरसा मुंडाचा इतिहास आमच्या तरणाट्या पिळगेक पावचो बिरसा हो फक्त आदिवासी समाजाचा फुडारी तो राष्ट्रीय हिरो काही असा म्हणून त्या राष्ट्रीय हिरो करतात बरेचशे इतिहासकारांनी इतिहास असतो कारण एक सांगा गांधीजी महात्मा गांधीजी भगतसिंग सुखदेव ह्या फुडाऱ्यांचा इतिहास जेणे स्वातंत्र्या खातीर बलिदान दिले त्याग दिलो इतिहास दिहास बरेचशे पुस्तकांनी आम्ही ऐकतात इतिहास बरोवणारे कोण बिरसा मुंडाचा इतिहास आदिवासी लोकांनी बरोवना किंवा आज ज्या तर ह्या आदिवासी समाजाचं बिरसा मुंडाचा इतिहास लोकांपर्यंत येऊपासून किंवा त्या प्रसिद्धीच्या स्वतः येऊना कारण तो आवाज किडि मांडिल्यांचा उदो उदो गाता गाता आशिल्लो कारण आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे खूप आभार व्यक्त करतो कारण एकोणीशे दोन हजार ह्या दिसा भारत सरकार आणि गोयच्या सरकारान असोच तर कार्यक्रम मनोल् आणि नंतर आज गोय सरकार एकशे पन्नासव्या बिरसा मुंडाच्या निमित्त पत्रा देवी ते काणकोण पर्यंत नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेचे मार्ग धरून आज रॅलीचे आयोजन करता ह्या रॅलीचे आयोजन हा म्हणिले असं पत्रकार परि असताना आम्ही ह्या गोष्टीचे स्वागत करता कारण बिरसा मुंडा फक्त एका समाजाचो फुडारी शकना जवळ जर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या, या भारताच्या देशात एक क्रांतिकारी अशी निर्णय दिला राज्य घटना दिली त्या घटनेच्या माध्यमातल्या आज देश चलता महात्मा गांधी ह्या खाजात जन्मा कायलो हे कोणी पळले ना भगत सिंह सुखदेव राजगुरु आणि असे कित्येक शे जे ज्यासत ते खंचे समाजात जन्म आले ते कोणी विचारले विचार केले ना पण पीरसा फक्त आदिवासी समाजात जन्म काहीलो ते फक्त आदिवासी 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 समाजाचं टॅग लायलो म्हणजे किने संपक सोदता इतिहासकार किने संपक सोदता की इतिहासकार आदिवासीचे कोणी जर धाडस जर केले जर त्यात बिरसा केली आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी दोन हजार एकोणीस वीस वर्ष घेतली त्या ठिकाणी प्रोग्राम तयार केले आणि आज परत सुरू जाता ही खूप गर्वाची गोष्ट आणि हा आवर्जून उरतो तुमच्या माध्यमातल्या की माझी फक्त आदिवासी समाजच नाही संपूर्ण ताने जे बायोग्राफी जी ती समजून घेऊची आज देश स्वातंत्र्य रिस्पॉन्सिबिलिटी आमची ना पण देश अभिमान आणि स्वाभिमान जागोव आज बिरसा मुंडा जे काही गोष्टी केली ते गूण ते आत्मसात करत हे तितलेच महत्वाचे असा देश स्वातंत्र्य आमच्या पूर्वजांनी स्वतंत्र सेनानी केलं असा त्यांचा प्रत्येकचा आस्पव जात पण आज बिरसा मुंडाचे चरित्र वाचून समजून घेऊ आणि ते खकलेन घालत तकलेर नाचलो म्हणून बिरसा मुंडाचे गूण जावपाना आणि बिरसा मुंडाचे चरित्र आणि बिरसा मुंडाचे गुण जर काही ठिकाणी घेतले जर डेफिनेटली प्रत्येक आज पावला, पावला अन्याय असा प्रत्येक वाटेचे आज प्रत्येक अन्याय घडतात मागे ते स्वकीय असो शेजारी असो आपल्या भावा भीतर असो पण धाडस आणि आपलो हक्क किती असा तो जाण जाऊन जर घेतलो तर ह्या बिरसा मंडळाचे समजून ठेवतो तिथलंच महत्वाचे असा आणि म्हणजे आदरणीय डॉक्टर जी सावंत यांच्या पुढारपणा सकल आजची संपूर्ण ती यात्रा पाच दिस जावपाची असा तातून भीतर प्रमुख युवक आज पुढाकार घेतले आणि त्या माध्यमातल्यान थोडेशे भविष्या मंडळाचे जर गुण जर आम्ही भीतर घेतले तर म्हाका दिसतात डेफिनेटली आज खऱ्या अर्थान एकशे पन्नास पन्नास बाईस जयंती बिरसा मुंडा 365 सिक्स्टी फाय डेज आजच्या युवकांच्या काळजा भीतर असपास जाय नसा नसा भीतर असपास जाय तेन्नाच आम्ही म्हणतोय की बिरसा मुंडा हे व्यक्तिमत्व धगधगते कसे आशिल्ले ते सोदतां बिरसा मुंडान तेदे वेळाचेर लोकांक जमोव खातीर जेवण दिले ना मोटरसायकलीक पेट्रोल घातले ना पण आज किदे भट्टा एक राष्ट्रीय हिरो ताजो जर प्रसार आणि ताजो प्रचार जर जातलो कोण तरी वसून सांगता अरे तुझे गाडिये पेट्रोल घालपा माझे म्हणून तुला दोनशे रुपये तू यो अरे ही परिस्थिती आयली मुंडाची रेली खातीर एक हजार रुपयाचे पेट्रोल घाल आणि दोनशे रुपये घालपाचे दिवपाची परिस्थिती आमचे आयली हा किऱ्यात करता म्हणजे एकूच मागणे असा तुम्ही स्वतःच्या ताकदीचे स्वतःच्या पैशांनी पेट्रोल घालून त्या रॅलीत सहभागी झाचे दुसऱ्याने दिल्या जाऊ दे कारण सांगते म्हणजे बिरसा मुंडा विचार जे असा पहिली पैशांनी विकते घेऊक शकना ते आपोआप मनात येऊचे पडतात ते तनान धबधबचे पडतात त्या धनन शकणार आणि म्हणूनच म्हणजे आवर्जून आव्हान असा आमचा राष्ट्रीय हिरो आणि परत एकदा म्हणले असा आदिवासी समाज खूप म्हणून आहे फक्त आदिवासी समाजाचा जो टॅग तो, तो लागलो हा तो टॅग काढपाच्या गरज असा आणि असेच फुडारी जातले तेका कोण तरी टॅगूच लागलो पण त्याचे कर्तृत्व किती त्याचे नेतृत्व किती त्याचे वक्तृत्व किती हे कोणीच त्यांना विचार केले सगळ्यांनी नेतृत्व वाशिले कर्तृत्व वाशिले वक्तृत्व काशिले म्हणून तो फुडारी झालो आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध कसलीच काही गर्चना वेपन नसताना त्याने आपले तयार केले धनुर्धाराच्या माध्यमातल्या आणि ब्रिटिशांचे झुंज दिली असा हे विचार जे असतात पहिली ते आजच्या युवकां भीतर रुजवपाची गरज असा आम्ही जो, जो युवकांत निंदे करपाचे आज हातात घेतिल्ले पैशाचे आमिष म्हाका दिसता हे विश आमी पेलतात आणि आमचो समाज जो आसा पयली तो अदी कडेन अधोगती प्रयत्न चलिल्लो आसा म्हणजे त्या सगळ्या तरणाट्या एकूच मागणी शक्य जर आसा जाल्यार तुमच्या स्वताचे पेट्रोल घालून जेवण सुद्दां तुमी स्वता दिवचे हीच खरी त्या बिरसा मुंडाक श्रद्धांजली आसा हेच खरें विचार जर जा आसतले जाल्यार ते आमी आजून चुकून घेतले आणि हे जर झाले खंचे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू छत्रपती शिवाजी महाराज असू स्वामी विवेकानंद असू राजगुरु भगतसिंग बार आणि हापारी हे सगळे जे मंगेश गावकर असू दिलीप काटू वेईप असू यांच्या बिल्ली बलिदान हे पैशाने हित येऊ पाक शकना हे सगळे जे लक्षान गरज पाची करत असत तुम्ही लक्षान दूर अशी अपेक्षा बागीत आणि जो बिरसा इतिहास जो असा तो न विसरण्यासारखा आणि सदांच म्हणता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात इतिहास जो कोण विसरता तो इतिहास शकना नवो इतिहास घडोया नवो इतिहास असो घडोया की आम्ही कोणाचे साताटा कोणचे बिल्ले न बिल्लू न आमी या धरतेले वाघ है जाऊन सात वाग होम जो देवशिलो बिरसा मुंडा जो आसा पहनी तो बिरसा मुंडा त्याच निसर क्या त्याच वाघा करे जुंदा भी तालो ती वाघा जे आज प्रत्येक आदिवासी अन्य सुशीत समाज जा आज काजा भी तर अस्पाजी कर रसा गुंजपाजी कर रसा आमी शेरी जाऊन जब्चे पिक्चा वाघ जम जबया वो संदेश याच बिसा मुंडन दिलो असेलो आणि तो संदेश आज युवा करगाडीन पावोपाची गरज असा भीक देऊ नका हक्क द्यात अधिकार द्यात संपूर्ण भारत अंतर्गत चिटिल्ल्या माडिल्ल्यांचा जो, जो आवाज वासा, जो असा तो आवाज बुलंद करपा खातीर घडणेच आधारे घेवण तेंक सपोर्ट करा इटले समजे मागण्या आजचो जो तरणाटी पिळगी जी असा जाणटेले नेणटेले ते विचार खालात शिकिल्ले सवरलेले जे लोक जे असतात त्यांच्यानी आपण कोण आशिल्लो आणि आपल्या समाज खेळपावपाक जाय किंवा ह्या बहुजन समाज असं उद्धार जर जातलो तर म्हाका दिसता विचार हो खूप महत्वाचा विचार असा आणि ह्या थोर महामानवा महामानवाकडल्यान हे विचार घेऊन आत्मसात करून आमी हो समाज जो आसा तो मुखार व्हरपा खातीर प्रयत्न करपाक जाय इतलेच हांव सांगता था, तुमी आयले थांबले शॉर्ट असो कार्यक्रम आशिल्लो त्या बद्दल तुमी सगळे मोठे संख्येन वापस जाल्ल्या बद्दल परत एकदा सांगता था, हांव उटाचे खास करून आमचे भालचंद्र बाब उसगांवकर ताचे हो कार्यक्रम आज घडिल्लो आसा कारण तिसवाडी तालुक्याचो तो कन्वेनर आसा जे काही गोष्टी उटान आज उलयलेले आसा ते करून दाखयलेले आसा मागे त्या लोकसंख्येच्या माध्यमातल्या नसून किंवा आदिवासी समाजाच्या तरान मनान केले जर असा झाल्या भुट्टा संस्थेन या लोकांच्यो समस्या आज जाणून घेतलेली असत कोण किती उलयता ताजे न उलयता असताना आमचं किती करपाक जाय आमचे ध्येय किती असा आमचा उद्देश जो किती असा तो गाठपा खातीर सगळ्यांनी उठा संस्थेक तेको दिवचो असे मागता आजच्या बिरसा मुंडाचे जयंती निमित्त सगळ्यांक हांव शुभेच्छा व्यक्त करता जय बिरसा मुंडा असा तृतीय श्री सावी या संपूर्ण भारताच्या सगळे शोषिकांनी बहुजन हो समाजाचा त्यांचा आशीर्वाद अस्तलो अशी अपेक्षा बाळगिता त्याचं श्रद्धांजली पिता आणि मध्ये दोन शब्द ओटुकते घेता सर्व देवबर करो जय हिंद जय हो